sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
माजी मंत्री तथा आम.दीपक केसरकर हे आज आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या चरणी लीन झाले. महाराष्ट्रातील शेतकरी दीनदुबळे यांना देवीचा आशीर्वाद मिळावा अशी मनोकामना त्यांनी व्यक्त केली. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आंगणेवाडी येथे येण्याची शक्यता आहे.
भराडी देवीच्या दर्शनासाठी जमते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि विशेषतः मुंबई, ठाणे आणि या संपूर्ण कोकण परिसरातून असंख्य भाविक हे भराडी मातेच्या दर्शनाला येत असतात. आंगणे कुटुंबियांकडून अतिशय चांगली व्यवस्था ही सर्व भाविकांची केली जाते. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, संपूर्ण यंत्रणा ही यात्रा यशस्वी व्हावी याच्यासाठी दिवस रात्र काम करत असतात. आणि सर्व जे आंगणे कुटुंबीय आहेत आणि सर्व स्वयंसेवक हे स्वतः काळजी घेतात की प्रत्येकाला दर्शन होईल आणि अतिशय चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये भराडी देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात.
भैया, पण आता दर्शन घेतलं, काय देवीकडे साकडं घातलं?
आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातली सर्वजण सुखी व्हावं, त्याच्यामध्ये विशेषतः शेतकरी आहेत, महिला आहेत, युवक आहेत.
आंगणेवाडीत श्रीदेवी
भराडी देवीच्या कृपेने समृद्धी या जिल्ह्यामध्ये यावी.
भराडी मातेच्या दर्शनासाठी इतर भाविकांप्रमाणेच आलेल्या
खरं तर आजच मी काजूचे जे आमचे शेतकरी असतात यांच्यासाठी म्हणून ब्राझीलला जातोय.
सर्व राजकीय पक्षांचे पक्षप्रमुख, नेते, उपनेते, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख व त्या त्या पक्षांचे सर्व कार्यकर्ते या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण इतर भाविकांप्रमाणे देवीच्या दर्शनासाठी आला आहात.
मी या निमित्ताने जर तिथली तंत्रज्ञान जर इथं येऊ शकलं तर आमच्याकडे सर्वात जास्त लागवड काजूची आहे, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकेल. आणि माझी खात्री आहे की माझा जाण्याचा दिवस आणि भराडी मातेच्या उत्सवाचा दिवस एकच असल्यामुळे निश्चितपणे चांगली बातमी घेऊन तिथे मी येईन याची मला खात्री वाटते.
आंगणेवाडी हे स्थान श्रीदेवी भराडी मातेच्या वास्तव्यामुळे एक पवित्र स्थान, एक पुण्यभूमी व कोकणची पवित्र काशी म्हणून ओळखली जाते.
येण्याची शक्यता आहे, परंतु अजून नेमकी वेळ आम्हाला कळलेली नाही. कळली की आम्ही आपल्याला कळवू, परंतु मी नेमका दौऱ्यावर जात असल्यामुळे मला आता निघायला लागेल.
आपण या पवित्र स्थानाला राजकीय आहार स्वामी
तर जाण्यापूर्वी मी राणे साहेबांशी सुद्धा चर्चा करून जाणार आहे, ते आमचे खासदार आहेत, पालकमंत्र्यांशी चर्चा करून जाणार आहे आणि देवीचे आशीर्वाद जर मिळालेले आहेत त्याच्यामुळे चांगली अशी बातमी घेऊन मी निश्चितपणे पुण्याला येईन.
कोणत्याही प्रकारची याची जबाबदारी आपणावर आहे. आपण या.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.